रिसोड विधानसभा मतदारसंघातील मतदार यादी संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रमांतर्गत राजकीय पक्षांची आढावा बैठक आज संपन्न. रिसोड तहसील कार्यालयात रिसोड विधानसभा मतदारसंघातील येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत संदर्भात 1/1/2024च्या अर्हता दिनांकावर आधारित मतदानाची प्रारूप यादी संक्षिप्त निरीक्षण कार्यक्रमांतर्गत रिसोड मतदारसंघातील सर्व राजकीय पक्षांची आज आढावा बैठक दिनांक 5 जुलै रोजी दुपारी 12 वाजता आयोजित केली होती. त्यामध्ये ज्या मतदान केंद्रावर 1400पेक्षा मतदार आहेत तेथे नवीन बूथ वाढवता येईल का व ज्या मतदारांना मतदान करण्यासाठी जास्त अंतर पडते त्यासाठी सोयीच्या बूथवर व्यवस्था करता येईल का किंवा मतदाराची संख्या वाढली तर दोन गावातील एका गावात बूथ आहे ते स्थानिक गावातच बूथ वाढवता येईल का, अशा अनेक समस्यांना मतदारांना सामोरे जावे लागते. त्या समस्या दूर होण्यासाठी सर्व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल व वरिष्ठांकडे याबाबतचे विषय मांडले जातील, असे बोलताना उपविभागीय दंडाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी देवकर मॅडम यांनी यावेळी सांगितले. बैठकीसाठी तालुका दंडाधिकारी प्रतीक्षा तेजनकर मॅडम, नायब तहसीलदार सुनील देशमुख, संदीप काळबांडे, देशमुख साहेब इतर सहकारी उपस्थित होते. तसेच राजकीय पदाधिकारी म्हणून शिवसेनेचे तालुका प्रमुख नारायणराव आरू, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे भगवानराव शिंदे, गजाननराव लाटे भाजपा, वैभव वानखेडे मनसे, सय्यद अकील वंचित बहुजन आघाडी, गजानन कुटे मनसे, बबन कुटे, आसिफ खा राष्ट्रवादी, अमर जाधव भाजपा, गोपाल तिखे भाजपा, शंकर मोरे शिंदे गट इत्यादी राजकीय पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर ही बैठक रिसोड तहसील कार्यालयात मजेत पार पडली. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी नारायण आरू पाटील. धन्यवाद.